नमस्कार मैत्रिणींनो, तर इथे आता संध्याकाळचे चार साडेचार वाजलेत. आता चहा उकळायला ठेवला आहे. वातावरण बघा किती छान झालं आहे बाहेर, मस्त असं पावसाचं अधूनमधून चालू असतो पाऊस. चला मी आता आज काय बनवणार आहे. इथे मी घेतलं आहे कोबी किसून घेतला आहे, ढोबळी मिरची म्हणजे शिमला बारीक चिरून घेतली आहे, गाजर किसून घेतलं आहे, आलं लसूण पेस्ट करून घेतली आहे मिक्सरवर. आता मी बनवणार आहे ह्याचं मंचुरियन, व्हेज मंचुरियन. आणि का बनवणार आहे ते सांगते पुढे, काय आहे अशी goodnews तर सांगतेच. इथे कांदा घेतला आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतली आहे आणि तांदळाचं पीठ आणि आपल्याला मैदा लागणार आहे थोडासा, तो घेतलेला आहे मी. आता इथे सगळ्यात अगोदर हे सगळं सु स्वच्छ धुवून घेतलं आहे मी ह्या भाज्या चिरायच्या अगोदरच. चिरल्यावर अजिबात धुवायची गरज नाही, कारण त्याच्यात खूप पाणीच पाण्याचा अंश जर गेला तर खूप जास्त पीठ लागेल आणि मग ते सगळं बेचव होतं. त्यामुळे जेवढं कमी पीठ आपण टाकू तेवढं ते व्यवस्थित आणि टेस्टी होणार आहे. त्यामुळे सगळ्या भाज्या चिरायच्या अगोदरच धुवून घेतल्यात. आता मी ते सगळ्यात अगोदर कोबी टाकला आहे चिरलेला आणि चिरला म्हणजे एकदम बारीक किसून घेतला आहे आणि गाजर किसून घेतले, ढोबळी चिरून घेतली बारीक. ते सगळं आता मिक्स करायचं आहे. काहीच अवघड नाही आहे, खूप सोपी पद्धत आहे ही. आता कांदा चिरलेला आहे मी तो बारीक, तो पण ॲड करते. आणि कोथिंबीर कोणी टाकत नाही पण मी टाकते आहे म्हणून टाकून द्यायचे, कारण ते पावडर वगैरे धना पावडर वगैरे टाकण्यापेक्षा आपली नॅचरल कोथिंबीर म्हणजे फ्रेश असते ते डा टाकून द्यायची. आणि त्यानंतर इथे मी आलं लसूण पेस्ट टाकली आहे. त्याच्यात आता आपल्याला मसाले टाकायचे. आता हळद टाकली, त्यानंतर लाल मिरची पावडर दोन चमचे, जसं आपल्याला तिखट पाहिजे तेवढं आपण प्रमाणात टाकून घ्यायचं आहे मसाला. आणि मीठ टाकायचे अंदाजानुसार. ह्याला जास्त काहीसुद्धा लागत नाही, कमी साहित्यामध्ये मंचुरियन तयार होतात. आता हे एवढं मी घेतले मिश्रण, ह्याचे बघा पुढे किती मंचुरियन झाले तयार. आता इथे मी तांदळाचं पीठ घेतले, तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून फॅनखाली नंतर ते दळून घेतले पीठ म्हणजे त्याचं. आणि इथे मी मैदा घेतला एक वाटी, एवढं नाही टाकणार मी, लागेल तसं थोडासा ठेवते, लागेल तसा इन टाकता, पण नाही लागला मला नंतर परत टाकायची गरजच नाही पडली, एवढ्या पिठातच ते व्यवस्थित झालं. जर आपण जास्त पीठ टाकलं तर ते व्यवस्थित नाही लागणार चवीला. ते बघू शकता मी हातानेच मळून घेतले, चमच्याने फक्त मिक्स करण्यासाठी तुम्हाला दाखवलं, पण हाताने व्यवस्थित असं मळून घेतले ते एक जीव. आता इथे छोटे छोटे आपल्याला ह्याचे बॉल बनवायचेत. कोणी कोणी असं सुद्धा तेलामध्ये टाकून तळून घेतं, पण आपल्याला जर हॉटेलसारखं पाहिजे असेल तर मग असं आपण करू शकतो. थोडा वेळ लागतो हे करायला, म्हणजे हे बॉल करायला. आणि जर डायरेक्ट तळणार असेल तर मग भजीसारखं आपण तळून पण घेऊ शकतो. दोन पर्याय असतात आपल्याकडे. खूप सोपी पद्धत आहे मंचुरियनची. आणि मी हे का करते तर आपल्याला आरक्षण मिळालं, खूप जास्त आनंद झाला, एवढी चांगली goodnews मिळाली, एवढी चांगली बातमी मिळाली. मग मुलं म्हणाली की मम्मी काहीतरी बनव, तर सगळ्या भाज्या फ्रीजमध्ये होत्या, चला आपण मंचुरियन करू, मुलांना फार आवडतं मंचुरियन. त्या गुड न्यूजमुळे मी आज मंचुरियन बनवलं. सगळ्यांनाच आपल्याला आनंद झालेला आहे त्यामुळे. आता इथे बघू शकता तुम्ही एवढे मंचुरियन तयार झालेत आता खूप जास्त. आता हे एवढं बनवण्यासाठी मी किती प्रमाणात घेतले ते सांगते. अर्धा कोबीचा गड्डा जो असतो तो अर्धा घेतला आहे, दोन गाजर, तीन ढोबळी मिरची आणि दुसरं काय टाकलं आहे आपण, हां एवढंच टाकलं आहे, हां एवढं घेतलं आहे. आणि त्यामध्ये पीठ, तर पीठ तुम्ही पाहिले ज्या छोट्या वाट्या होत्या त्या वाट्या तेवढं भरून पीठ टाकले तांदळाचं आणि मैद्याचं, बाकी काहीसुद्धा ह्याला जास्त लागलेलं नाही. आणि दोन कांदे आणि कोथिंबीर, एवढ्यामध्ये एवढे सारे मंचुरियन तयार होतात. आता तळल्यावर तुम्हाला एकत्र सगळे एका ठिकाणी दाखवते किती तयार होतात मंचुरियन. आता हे आपल्याला मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे, तेव्हाच ते कुरकुरीत होतात. जर तुम्ही फास्ट म्हणजे फुल गॅस ठेवला तर ते वरून लाल किंवा काळे होतील आणि आतमध्ये सगळं तसं कच्चं लागेल तुम्हाला ते पीठ वगैरे. त्यामुळे मीडियम गॅसवर तळल्यावर एकदम आतूनसुद्धा कुरकुरीत होतात.
ह्या छोट्या छोट्या टिप्स नक्की फॉलो करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा आता मी ह्या पद्धतीत तळून घेते आणि ते बाजूला दुसरी कढई ठेवली आहे मी आणि त्यामध्ये लसूण टाकला आहे, ते बघू शकता. इथे तळायचं काम चाललं आहे, याला वेळ जास्त लागतो थोडा तळायला, त्यामुळे मी बाजूला लगेच दुसरी कढई ठेवली कारण त्याच्यामध्ये ग्रेव्ही बनवायची आहे इथे. आणि कांदा टाकला आहे मी असा कट करून. सेम हॉटेलसारखं टेस्ट आली होती ह्या मंचुरियनला, हॉटेलपेक्षाही भारी, एवढे भारी लागत होते टेस्ट एकदम. आपण जर केलं तर सगळं जमतं आपल्याला, पण आपण करत नाही. आणि घरी बनवल्यावर खूप जास्त प्रमाणात ते खूप जास्त क्वांटिटीमध्ये तयार होतं आणि कमी खर्चामध्ये. हेच जर विकत आणायला गेलं तर तीनशे चारशे रुपये सुद्धा लागतील. आपण विकत पण खातो, असं नाही की नेहमी घरी बनवतो, पण घरी बनवलेलं खूप जास्त तयार होतं हे सांगते मी. आता इथे मी कांदा टाकल्यानंतर सगळ्यात अगोदर लसूण, कांदा, नंतर ढोबळी मिरची, त्यानंतर मसाले टाकायचे जे आपल्या घरात आहेत ते मसाले, मीठ टाकले. आणि इथं आपल्याला सोया सॉस लागणार आहे, टोमॅटो केचप लागणार आहे आणि रेड चिली सॉस लागणार आहे. हे तीनच सॉस टाकायचे आहेत आपल्याला. विनेगर वगैरे काय टाकू नका शक्यतो. हा सगळ्यात अगोदर मी रेड चिली सॉस टाकते. हा तिखट असतो, त्यामुळे जेव्हा मसाले आपण ॲड करणार आहे तेव्हा थोडं प्रमाणात, लहान मुलं असतील तर थोडं प्रमाणात टाका. आता इथे सोया सॉस थोडा जास्त पडला माझ्याकडनं, कारण फुल भरलेली होती ती बॉटल आणि टाकायला गेल्यावर डायरेक्ट भस्कन ते बाहेर आलं. जाऊ दे, काय हरकत नाही. आता इथे टोमॅटो केचप तुम्हाला दाखवण्यासाठी एवढे टाकले मी ह्याच्यात. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे ग्रेव्हीसाठी आपल्याला थोडं पाणी लागणार आहे, एक पेलाभर, खूप जास्त नाही पाणी टाकायचं. हे मसाले आणि हे थोडंसं उकळून द्यायचं आहे आता. त्यानंतर मी मंचुरियनचे बाउल जे आहेत ते तळून घेतलेले त्याच्यात ॲड केले गरम ग्रेव्हीमध्येच आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. बघू शकता हे खूप जास्त झालेलं आहे, तीनशे चारशे रुपये तर आरामात, म्हणजे बाहेर गेल्यावर एवढ्याला लागतील, एवढं आरामात झाले घरी. आणि हे जे बाजूला तळले ते मी असेच खाण्यासाठी ठेवलेत. खूप छान झाले, एकदा आवर्जून करून बघा ह्या पद्धतीने. धन्यवाद.
इथे डी जे लावला आहे, आनंद झाला आहे सगळ्यांना. त्यामुळे कशाचा आनंद झाला आहे ते मगाशी मी सांगितलंच तुम्हाला, कारण आपण एवढे वर्ष वाट पाहत होतो आरक्षणाची आणि ते शेवटी आपल्याला मिळालं, त्यामुळे खूप जास्त आनंद झाला आहे. इथे बायका पण नाचतात आहे.